माझ्या बंधू आणि भगिनींनो आज आपण श्रीमद भागवत सार भागवत महात्म्य प्रकरण ए भक्तिपुत्र ज्ञान व वैराग्य याचे पठण करणार आहोत ओम नमो भगवते वासुदेवाय सर्व शक्तिमान सर्वव्यापी सर्वपर्या मी भगवान श्री विष्णूला नमस्कार असो श्री भगवान व्यास यांचे महाज्ञान हुत शुभ ते लहानपणातच अत्यंत विरक्त होते उपनयन होण्यापूर्वी संन्यास घ्यायला ते घरातून निघाले व्यास ज्ञानी खरे पण आपला तेजस्वी बालक एकाएकी घरातून निघून चालले पित्याचे हृदय त्यांना रागवेला बाळ सुटी चालला अभाविकपणे प्रश्न मुखावटे बाहेर पडला पण सुखदेव देवभानावर होते दे कुठे त्यांच्या कानावर व्यासांचा कष्ट पडला असेल पण आज चेहऱ्या एक नाही आणि दोन नाही ब्रह्मभाव केवळ पदाकार श्री श्री मनुष्यच खरे पण देवत्व पावलेले त्यांना आपले शतशहा नमस्कार कथा पुरातन आहे पण आजही नवीनच आहे किती वेळा सांगितली किती जणांनी सांगितली तरी नवीनच कारण भक्तिप्रेमाचे अमृत आहे हे भागवत महापुराण छे छे पुराण नव्हे अगदी अद्यतन तुमच्या आमच्या हृदयात पुरणाऱ्या हरीची व हरिभक्तांची गोड कहाणी स्वस्त करूया देवाचे दे देवपण मनी सांगूया या भागवताचा सा महिमा थोरांनी वर्णिला पोरांनी काय बोलावा का पण कथा स्वस्त बसू देत समाधान व हुरहुर दोन्ही एकाच वेळी उरतात तिचे महात्म्य पहा नैमिषारण्यात शौनक प्रमुख ऋषी बसले आहेत सुतांना शौनक प्रश्न विचारित आहे महामुनी हे कलियुग आहे सर्व जीव युगा या युगात बहुधा अधार्मिक झाले आहे आणि पुढे तर राक्षसीपणा वाढत जाणार आहे भक्ती आणि वैराग्य विवेक आणि तप यांचा अभावच आहे यावर उपाय काय माया मोहातून हे लोक कसे सुटतील असे काहीतरी साधन आहे का कलियुगात मनुष्याने मुक्तीसाठी काय करावे तू तर आनंदाने म्हणाले शोवना आणि इतर वंद देवशी मी तुम्हाला संपूर्ण सिद्धांताचे सारस सांगतो यावर उपाय आहे तो म्हणजे भागवतशास्त्राचे ज्ञान अनेक जन्माचे पुण्य गाठीला असावे तेव्हाच त्याची उपलब्धी होणार पण जेव्हा भागवताचा लाभ होतो तेव्हा अमृतही तुच्छ वाटते परीक्षित राजाच्या सभेत सुखदेव असं नष्ट होतो तेव्हा काय झाले पाहिजे देवता तिथे आल्या सर्वांनी अमृत कलश आणले होते दे। शुकदेवांना देव म्हणाले आम्ही अमृत देतो आम्हाला भागवत कथा सांगा पण सुखदेव म्हणाले नको अमृत नको तुमचा भागवत श्रवणाचा अधिकार नाही भक्ती नाही तुमच्या हृदयात अमृताच्या बदल्यात भागवत दान छे नाही असे हे भागवत मनाची तुम्ही शुद्धी करणारे फार मोठे साधन आहे परीक्षित ज्याच्या श्रवणाने मुक्त झाला ब्रह्मदेवाला आश्चर्य वाटले त्याला भागवताचा महिमा कळाला कलियुगात मुक्तीदायक उपाय म्हणजे भागवत असे त्याने ठरवून टाकले भागवताचे श्रवण सात दिवस करायचे असते त्याला सप्ताह हो म्हणतात सनत कुमारांनी पूर्वी नारदाला ही कथा सप्ताह हो विधीने सांगितली होती सप्ताहाने भक्तीचा उदय होतो हरिस्मरणात मन लागते कलिमल निघून धुवून जातो नारदांचा वृत्तांत ऐकण्यासारखा आहे यावरून भागवताचे थोरपणे लक्षात येईल असे म्हणून सूत पुढे सांगू लागले विशाला नावाच्या नगरी सनकाधिक चार मा होते नारद नारदमुनी आले नारायण नारायण विणेचा धंकार पण वदनावर उदासीन का नारद इतक्यांदात राहणारे उदासीन का मराठी चिंतातून काळ झाले ते वर्षी आपण तर नारायण निमगिंध आज तुलाच का नारद नारदनाने मी पुष्कळ केली निघलो प्रया काशी हरिद्वार सेतूबद्ध पण मनाला कुठेही शांती नाही सत्य तप ता यांचा कोणते लोक ठेवलेला योगी सिद्ध साधकही कोणीच सिद्ध त्याने नाही सुद्धा नाही सत्कर्माकडे मन वळत नाही जो तो आपल्या पुरता स्वार्थ हात पोट पलीकडे विचार नाही भ्रमण करीत करीत यमुना नदीच्या तीरावर मी ती आलो तिथे एक स्त्री खिन्नपणे बसलेली दिसती तिची अवस्था तारुण्याची द्यायची खरी पण चित्त मात्र भारत भारतिग्न आणि तिच्याजवळ दोन वृद्ध पुरुष भूमीवर पडलेले होते ते जवळजवळ विशुद्धच पडलेले होते त्यांना काही स्त्रिया वारा घालीत होत्या ती तरुणी त्या दोघांना शुद्धीवर आणण्याचा प्रयत्न करीत होती स्वतः रडत होती तिलाही वारा घालून स्त्रिया समजूत झालीत होत्या मला पाहताच ती स्त्री उठली मला काकू तिने म्हणाली महाराज माझी चिंता दूर करा तिला हे विचारले देवी तू कोण आहेस हे दोघे कोण या स्त्रिया कोण काय सेवा करू तू का रडतेस हे असे का पडले ती म्हणाली माझे नाव भक्ती आहे हे दोघे माझे मुलगे एकाचे नाव ज्ञान तर दुसरा वैराग्य आहे या स्त्रिया सर्व नद्या आहेत गंगा सरस्वती कावेरी गोदावरी भीष्मा कृष्णा सर्व नद्या माझ्या से सेवेसाठी आलेल्या आहेत माझा जन्म द्राविड देशातला कर्नाटकातला मी लहानाची मोठी झाले महाराष्ट्रात कित्येक ठिकाणी माझा सन्मान झाला गुजरातीत पुष्कळ वर्षे राहून झाली तेथे मला बुद्धत्व आले पुढे उत्तरेत प्रवास करता करता वृंदावनाला आले तो कायाच मला तिथे पुन्हा तारुण्य प्राप्त झाले पण माझे हे दोन मुलगे ज्ञान व वैराज्य यांना मात्र तारुण्य आले नाही ते क्षीण झाले आहेत त्यांचे कसे होणार हीच तर मला चिंता आहे मी म्हटलं हे पहा आता काही दिवस तुला धैर्य धरले पाहिजे कलियुगाचा हा प्रभाव आहे त्यावर्षी म्हणाली पण ह्या कलियुगाला परीक्षित झाल्याने का म्हणतो हलवून द्यायला पाहिजे होते कलियुगामुळे लोकांमध्ये सदाचार कप योग आदी साधने नष्ट झालेली आहे त्यांना दुष्टपणा आवडतो संतांना सज्जनांना दुःख व दुष्टांना सुख असे विपरीत होत आहे त्यावर मी म्हटले जेव्हा श्रीकृष्ण भगवान निजधामाला गेले तेव्हाच ते कलियुगाचा प्रभाव वाढला राजा परीक्षितने कलीला पाहिले तो त्यांना मारायला धावला पण कली त्याला शरण गेला शरणागताला मारण्यापेक्षा त्यावेळी गुण राजाने ओळखले व त्याला राहू दिले तपाशी शरण योगाचा अभ्यास कलियुगात करणे सोपे नसले तरी केवळ हरिकीर्तनानेच त्यापेक्षा मोठे फळ मिळते असा कलियुगाचा गुण आहे राजाने विचार केला व त्याला अभय दिले त्याला राहायला जागा मात्र संकुचित दिली भक्ती म्हणाली ते वर्षे आपली भेट झाली हे माझे मोठे भाग्य आपल्या बोलण्यावरून आठवण झाली की भक्त ध्रुव आणि भक्त प्रल्हाद आपला उद्देश मिळून ते धन्य झाले भक्तीची शक्ती आपणच दिलीत त्यांना एवढ्या लहान वयात एवढा निर्धार आपल्यामुळेच आला मी आपल्याला नमन करते सुत गोष्ट सांगत आहे नारद तिला म्हणाले सत्य त्रेता व्यापार या तीन युगात ज्ञान वैराग्य हीच भक्तीची साधने होती पण कलियुगात भक्तीचे साधन श्रेष्ठ आहे भक्तीने प्रे पिशाच राक्षस यांचाही उपद्रव होत नाही भगवंत तप वेद ज्ञान कर्म यापेक्षा भक्तीने लवकर प्रसन्न होता दुर्वासांनी भक्तीचा अनादर केला त्यांना किती कष्ट करावे लागले अन्य साधनांची भक्तीपुढे काही आवश्यकता नाही भक्ती असे भक्तीचे साधन आहे असे विद्वानांचे आहे भक्ती भक्तीप्रणाली देवर्षी आपली मजमच श्रद्धा आहे धन्य आहात आपण माझ्या पुत्रांची अशी अवस्था झाली आहे त्यांचे दुखणे बरे कराल का नारदाचे मंत्र त्यांनी दोघा बुद्धांना शुद्धीवर आणण्याचा प्रयत्न केला पण काही उपायच दिले ना ते विचार करू लागले काय करावे यांची ही दशा कशी दूर होईल तेवढ्याच आकाशवाणी म्हणजे नारदा तुझे प्रयत्न सफळ होतील सफळ होतील सफळ होतील सत्कर्म कर सतम कर सत्कर्म कर सत्कर्म कर मकर, नारदांना उमज पडे ना। आकाशवाणी झाली पण अर्थ कळाला नाही त्यांनी तीर्थस्थानी धाव घेतली कर्मले तत्वज्ञांना सत्कर्म था था निश्चित कोण आकाशवाणीचा अर्थ काय कोणीही निश्चितपणे सांगितले नाही नारदांनी तप करण्याचे ठरविले हरिद्वारापर्यंत ते हिंडले तेथे तप करावयात नार तो सनत सनंदन सनातन सनत कुमार चारही दिव्य कुमार त्यांना दिसले नारदांना आनंद झाला की त्यांना म्हणाले महात्मा कुमारांनो आकाशवाणीचा अर्थ तुम्हीच सांगा ज्ञान व वैराग्य समर्थ होण्यासाठी सत्कर्म कर असे आकाशवाणीने सांगितले तुमचे ज्ञान तुमचा अधिकार सर्वात श्रेष्ठ श्री हरी शरण हा मंत्र घोष तुमच्या हृदयातून सततच करत असतो सत्कर्म कोणते करू ज्ञान व वैराग्य क्षेत्रे त्यांना पुन्हा सामर्थ्य कर कशाने लपू भक्तीचे दैन्य कसे दूर होईल सनक चिंता करू सत्कर्माचे अनेक प्रकार ऋषींनी मानवांना सांगितले आहे ते कष्टाचे असतात निस्वर्ग प्राप्तीचीच त्यात आशा असतात द्रव्य यज्ञ ज्ञान यज्ञ सर्वांचे फळ तिचे साधन मात्र यापेक्षा सा श्रेष्ठ असा तो देणारे आहे श्रीमत भागवत या ग्रंथाचे पारायण करण्याने कलियुगाचे सारे दोष नष्ट होतात ते मोक्ष करत आहे नारदांनी शंका विचारली पण भागवत हे वेदांचे सार वेद तर स्वर्ग प्राप्तीचे फळ देणारे मग भागवत श्रवणाने मुक्ती कशी मिळेल सनक म्हणाले नुसते वेद नव्हे उपनिषदेही त्यांचे सार भागवतात आहे दुधात लोणी असते उसात साखर असते पण घुसळल्याशिवाय पेळल्याशिवाय हाती लागत नाही तसे कार्य करून भागवताची भक्ती ज्ञान वैराग्य यांची प्रतिष्ठापना होते त्यांचे श्रद्धापूर्वक स्मरण केले तर मानवमुक्तीचा अधिकारी होतो अठरा सहस्त्र श्लोक बारा स्कंद शुक व परिषित यांचा संवाद ारी पुराणे नाना तत्वज्ञाने व दैवतांच्या उपासना सांगणारी भागवतात संशय आहे इतर कथेचे कलियुगात मनाची रचनाच अशी झालेली आहे की दीर्घकाळ चित्त एकाग्र होत नाही तप करता येत नाही यम नियम व्रतपालन कठीण पडते एक सप्ताहापर्यंत भागवताचे श्रवण करावे अल्प आयुष्य अल्प बळ अल्पमती हे कलियुगातील मानवांचेही वैशिष्ट्य हरी स्मरणाने व भागवत श्रवणाने मोक्ष हेही ही कलियुगाचे वैशिष्ट्य हरिद्वाराजवळील आनंद धाम नावाच्या तीर्थस्थानी हा आनंद झाला नारदाची निराशा दूर झाली होती इतर अनेक ऋषीही तेथे उपस्थित होते ऋषी वृद्धातून आनंदाचे उद्गार मिळत होते महा तेजस्वी वयाचे सनक ते तिघे कुमार शेजारी विराजमान होते भागवताचा महिमा सर्व वातावरण पवित्र होते भागवत सप्ताह श्रवणास आरंभ झाले तो अत्यंत मृदू कोमल सुरात दुरून जवळ आला श्री श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वास्तुदे हरे होय ती भक्तीचीच मधुरावाजात नाम घेत तेथे येत होती आणि बरोबर वैराग्य तर भागवत सत्ताहाचा केव्हा विलक्षण प्रभाव क्षीणपणा गेला भक्तीचे अंतकरण आनंदाने भरून आले नारदही चिकित झाले त्यांनी म्हटले आज ही पावन झाले सत्कर्म फळा झाले कुमारांना त्यांनी विचारले सत्ताह हो। श्रवणाने कोणत्या प्रकारच्या मनुष्यांना पावित्र्य व मोक्ष प्राप्त होतो कृपा करून सांगाल का कुमार सनक म्हणाले नारदा अत्यंत पापी माणसांचा एक पुरातन इतिहास आहे एक गोष्ट आहे श्रवण करा असे म्हणून संतांनी गोष्ट सांगण्यास सुरुवात केली भक्ती ज्ञान वैराग ऋषी मुनी ऐकत होते नारदांच्या विणेचा सकारही स्तब्ध झाला होता आनंदधाम श्रवण चूक झाले होते गंगेच्या अंगावर रोमांच उठले देवतांचे विचार पुष्पांचे आकार्यू लागले हा प्रथम अध्याय समाप्त